नमस्कार रसिको हो, नमस्कार. मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथा कथन श्रवण दर्शन या कार्यक्रमात पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. नवीन वर्ष सुरू झालं आहे. या नवीन वर्षाच्या तुम्हा सर्व रसिकांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. यात यूट्यूबवरील कथा कथन श्रवण दर्शन या चॅनलवर मी आतापर्यंत सव्वीस कथा आपल्याला सादर केल्या. मी येथपर्यंत येऊन पोहोचेल असं मला वाटलं नव्हतं, पण इथे येऊन पोहोचण्यासाठी सुरुवात झाली त्याला माझ्या एका मित्राने मला उद्युक्त केले असे म्हणता येईल. त्यांनीच मला या चॅनलचा मार्ग दाखवला. तो कसा ते सांगतो. एकदा मी माझ्या मित्राला सांगितलं की मी फेसबुकवर कथा सादर केली आहे. त्यांनी सांगितलं की यूट्यूबवर का कथा सादर करत नाहीत? मी म्हटलं यूट्यूबवर कथा कशी लिहायची ते मला माहीत नाही. ते हसले. त्यांनी सांगितलं की अहो व्हिडिओ तयार करायचा आणि सादर करायचा. त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे मी यूट्यूबवर कथा सादर करायला सुरुवात केली. यात माझी मुलगी रुपाली हिचा मोठा वाटा आहे. बघा, म्हणता म्हणता मी सव्वीस व्हिडिओ या कथाकथन श्रवण दर्शनवर आपल्या कथा तुम्हा रसिकांना सादर केल्या. असे आपल्याविषयी जिव्हाळा वाटणारे, आपल्याला मार्गदर्शन करणारे मित्र आपल्याला मिळतात. हा खरं म्हणजे एक अतिशय सुखाचा, आनंदाचा क्षण असतो. त्या मित्राचं नाव आहे पाटसकर. माझे त्यांना शतशः प्रणाम. आपल्या प्रत्येकाच्या जीवनात आपले काही क्षण आनंदाचे आणि सुखाचे करणारे असतात. आज अशा सुखाचे क्षणाच्या घटना मी सादर करीत आहे. रसिको, आजपर्यंत मी सव्वीस कथा ज्या सादर केल्या त्या भोवताली घडणाऱ्या घटनांमध्ये मला कथाबीज सापडलं. त्यावरून माझ्या कल्पनेने या सव्वीस लघुकथा मी सजवल्या. आज मी प्रत्यक्ष घडलेल्या चार घटना सांगणार आहे. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या काही घटना आपल्याला आनंद देतात. पगारवाढ झाली, मुलाचे मुलीचं लग्न ठरलं, बढती मिळाली, परीक्षेत यश मिळालं, अशा सारख्या घटना खूप आनंद देतात. पण काही घटना अगदी छोट्या असतात, आपल्याला क्षणिक आनंद मिळतो. आपण पेढा खाल्ला की आपले तोंड गोड होतं, पण संक्रांतीचा हलव्याचा एक दाणा खाल्ला तरी आपला आपलं तोंड गोड होतंच. छोट्या छोट्या गोष्टीतही आपल्याला आनंद मिळत असतो. अशाच मला आनंद दिलेल्या, समाधान दिलेल्या छोट्या गोष्टी आज नव्या वर्षाच्या प्रारंभाला आपल्याला सादर करीत आहे. पहिली घटना आहे, संघटनेच्या बैठकीसाठी मी एका शहरात गेलो होतो. संध्याकाळी सहा वाजता बैठक संपली. परतीची बस रात्री दहा वाजता होती. तेथील सहकारी म्हणाले, जवळ शिवमंदिर आहे, पुरातन आहे, दर्शन घेऊया. आम्ही तिघे मंदिरापाशी पोहोचलो. भाविकांची रांग होती. एका बाजूला खूप पादत्राणे पडली होती. तेवढ्यात एक पोरगा ओरडला, साहेब साहेब दोन दोन रुपये द्या, मी तुमचे जोडे सांभाळतो. आम्ही त्याच्यात आमच्या बूट चपला ठेवून दर्शनासाठी मंदिरात गेलो. गर्दीमुळे दर्शन घेऊन घेण्यास वेळ लागला. तो पोरगा बरेच जोडे सांभाळत बसला होता. मी त्याला पैसे दिले आणि काय वाटलं, मी त्याच्याशी बोलायला सुरुवात केली. तू अजून तरुण आहेस, हे काम का करतोस? शाळा शिकला नाहीस का? काय नाव तुझं? तो हसला, म्हणाला, मी नाम्या. शाळेत गेलो होतो. आठवीत असताना कबड्डी खेळायचो. एकदा झटापटीत पाय मोडला. त्याने आपल्या उजव्या पायावरचा पायजमा वर केला. पाय पूर्णपणे वाकडा झाला होता. तो म्हणाला, या पायामुळे मला कुठे कामाला जाता येत नाही. दहावी पास झालो, पण बैठं काम मिळालं नाही. मी इथलेच आईचं काम मी करतो. ती घरकामासाठी घरी जाते, इथे बसून अभ्यास करतो. अभ्यास कसला? मी विचारलं. साहेब, मी बारावीची परीक्षा झालो, बारावीची परीक्षा देतो आहे, पास झालो की वकिलीची कोर्सला जाईन. येथे किती वेळ असतो? सकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहापर्यंत. दुपारचा घरी जातो जेवायला. पुरेसे पैसे मिळतात? होय साहेब, प्रामाणिकपणे काम करतो, त्यामुळे मला सगळे भरोसा ठेवतात. छान, मी म्हणालो. अडथळा आला तरी हिंमत ठेवलीस, पाय मोडला तरी स्वतःच्या पायावर उभा राहिलास, आयुष्यात यशस्वी होतीलच. बारावीत नव्हे तर वकिलीची परीक्षा पास होशील आणि वकील होशील, माझे आशीर्वाद आहे तुला. मी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि तो नको म्हणत असतानाही त्याच्या हातात पन्नासची नोट सरकवली. अशी परिस्थितीवर मात करणारे, हिंमत न हरणारे आणि एखाद्या उंच शिखराची आस धरणारी माणसे त्या क्षणी आपल्याला एक निराळी ऊर्जा देतात. ते क्षण आपल्या कर्तृत्वाने उजळून टाकतात आणि आनंदाची, सुखाची अनुभूती देतात. दुसरी घटना. मी चाळीसगाव येथे राहत होतो. शाळेत शिक्षक होतो. मुंबईला नोकरी मिळाली आणि गावात माझ्या शाळेत करीत असलेली शिक्षकाची नोकरी सोडून मी मुंबईला रुजू झालो. गावी आई, वडील आणि धाकटी भावंड.
त्यामुळे गणेशोत्सवात, दिवाळीला मध्ये दोन तीन दिवसाची सुट्टी मिळाली की चाळीसगावला येणे होई. पण त्या सुट्टीत कुटुंबासोबतच वेळ मजेत जाई. एकदा असाच घरी आलो. कधी नव्हे तर आईने मला सांगितलं, भाजी घेऊन ये. आईने दिलेली पिशवी घेऊन बाजारात गेलो. बरीच वर्ष त्या बाजाराचे गावच्या बाजारात गेलो नव्हतो, त्यामुळे कोणी ओळखीचा भाजीवाला भेटण्याची शक्यता नव्हती. एका मोठ्या दुकानासमोर उभा राहिलो. मी वांगी निवडली. ती भरलेली टोपली भाजीवाल्याकडे देण्यासाठी पुढे गेली. तर लक्षात आलं, तो माझ्याकडे टक लावून पाहतोय. मला आश्चर्य वाटलं. तेवढ्यात त्याने एका हाताने टोपली धरली आणि दुसऱ्या हाताने माझा एक हात पकडला. सर, तुम्ही किती वर्षाने भेटता आहात? तो म्हणाला. त्याने दुकानावर वळसा घातला आणि माझ्याजवळ आला आणि एकदम पाया पडला. मी गोंधळलो. मी त्याला ओळखलं नाही. सर, मी लक्ष्मण डोंगरे. तुम्ही मला नववीमध्ये गणित आणि सायन्स शिकवायला होता. अरे, किती वर्ष झाली. सर, तुम्ही मुंबईला जाऊन पाच तरी वर्ष झाली असतील. मी दहावी झालो आणि बापाच्या धंद्याला लागलो. माझी आठवण बरी ठेवलीस रे. सर, तुम्हाला कसं विसरणार? नववीमध्ये मी सहामाही परीक्षेत नापास झालो तेव्हा तुम्ही घरी बोलावून महिनाभर मला गणित नीट समजावून सांगितलं. म्हणालात, आयुष्यभर गणित लागतं, ते बरोबर यायलाच हवं. त्यानंतर मी गणितात कधीच नापास झालो नाही. आज या धंद्यात गणित सारखं लागतंच. तुमची आठवण कायमची राहिली सर. तुमचे उपकार कसे विसरू? त्याला मी एकदम माझ्या बाहुपाशात घेतलं, पाठ थोपटली. त्याला खूप समाधान लागलं. माझ्या हातातल्या पिशवीत त्याने भराभर निरनिराळ्या भाज्या भरल्या. आपल्याकडे दुसऱ्या पिशवीत त्याने कांदे बटाटे भरले. सर, पाकीट काढायचं नाही, माझ्याकडून एवढे तरी घ्या. मी दोन्ही पिशव्या घेतल्या. सर, सायकल आणली? नाही रे, एवढी भाजी नव्हती घ्यायची, मी सोडतो तुम्हाला. त्याने दुकानाच्या मागे ठेवलेली सायकल काढली आणि मला डबल सीट बसवून घरी सोडलं. पुन्हा एकदा त्यांनी नमस्कार केला आणि शांतपणे निघून गेला. आयुष्यात असे सुखाचे क्षण घेऊन येणाऱ्या व्यक्ती कायम मनात कोरल्या जातात, होय ना? तिसरी घटना, बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट. आमचं चौघांचं कुटुंब पर्यटनाला उत्तर भारतात गेलो होतो. आग्रा, मथुरा येथून आम्ही दिल्लीला आलो. दिल्लीमधील विविध ठिकाणे बघून झाली. दिल्लीच्या महाराष्ट्र मंडळातून आम्ही चौघे आमचे सामान घेऊन बाहेर पडलो. आमचा दुसऱ्या पर्यटनाचा दुसरा टप्पा होता हैदराबाद. रात्रीची रेल्वे गाडी होती. बर्थचे आरक्षण केलं होतं. आरामात आमच्या जागेवर बसलो. आमच्या शेजारील दोन बर्थ रिकामे होते. रात्री केव्हा तरी दोन तरुण त्या बर्थवर आले. सकाळ उजाडली. एका स्टेशनवर छानपैकी चहा आणि नाश्ता मिळाला. रात्री केव्हा तरी आलेल्या दोन तरुणांजवळ दुसरीकडे बसलेले दोघे मित्र येऊन बसले. त्यांच्या तेलुगू भाषेतील गप्पात आम्हाला कुतूहल नव्हतं. आमच्याच गप्पामध्ये आम्ही रमलो होतो. इतक्या तरुणापैकी एकाने विचारलं, अंकल तुम्ही गाडीत दिल्लीहून बसला काय? मी म्हटलं, हो. तुम्ही कुठे जाणार आहात? आम्ही हैदराबाद येथे जात आहोत असं मी सांगितलं. अंकल, तुमच्या तिकिटावरून दिल्ली हैदराबाद अंतर सांगता येईल का? होय. मी पॅन्टच्या कमरेपाशी असलेल्या पॅकेटवरून आमची चार तिकिटे काढली. त्या तरुणाने त्यावरून दिल्ली हैदराबाद अंतर आणि भाडं एका कागदावर लिहून घेतलं आणि तिकिटे मला परत केली. आम्हाला कंपनीकडून दिल्ली हैदराबाद एवढंच रेल्वे भाडं मिळतं, पण आम्ही दिल्लीहून मध्ये टप्पे घेत घेत आले, जादा तिकीट पडले. यासाठी माहिती घेतली. धन्यवाद अंकल. मी तिकिटे पुन्हा कॅमरे कमरेच्या पॅकेटमध्ये ठेवली. थोड्या वेळाने गाडी एका स्टेशनवर थांबली. बराच वेळ झाला निघे ना. प्लॅटफॉर्मवरून जाणाऱ्या एकाने सांगितलं, इंजिन बंद पडलं. त्या तरुणासोबत मी गाडीतून उतरलो. इंजिनच्या मागे आमचा डबा तिसरा होता. अगोदरच इंजिन काढून नवीन इंजिन आले पाहिलं आणि मी गाडीत परत येऊन बसलो. गाडी निघाली. थोड्या वेळाने मी म्हणालो, चला आवरा, आपलं स्टेशन येईल. आम्ही सगळे सामान आवरून ठेवलं. पत्नीने विचारलं, तिकिटे परत नीट ठेवली ना? हो. मी असे म्हणत कमरेभोवती पॅकेटमध्ये हात घातला. तिकिटे नव्हती. मी गडबडलो. पत्नीला म्हणालो, अनुराधा, मी तुला तिकीट दिली ना? अहो, या मुलांना दाखवण्यासाठी तुम्ही खिशातून तिकीटं काढली आणि त्यांना दाखवली, परत कुठे ठेवली? येथेच या पाकिटमध्ये. खाली पडली काय? पत्नीने विचारलं. माझ्यासोबत त्या तरुणांनी डब्यात तिकिटाचा शोध घेतला, पण तिकिटे मिळाली नाहीत. अंकल, आपण प्लॅटफॉर्मवर उतरलो तेव्हा तिकिटं पडली असतील. आता स्टेशनवरून बाहेर पडणं कठीण आहे. विना तिकीट प्रवास केला असं चेकर म्हणेल, काय सांगणार? आम्ही चौघे गंभीर झालो. परिस्थितीचे गांभीर्य सर्वांच्या लक्षात आलं. तेवढा तो तरुण म्हणाला, अंकल आता एक करा, आता बेगमपुरा स्टेशन येईल, ते स्टेशनवर पुलावरच आहे, गर्दी नसते, तुम्ही पटकन जिना उतरा, समोरच रस्ता आहे, तुम्हाला टॅक्सी मिळेल. बेगमपुरा स्टेशन आलं तसे आम्ही चौघे उतरलो. त्या तरुणांनी सामान उतरायला मदत केली. समोरच त्यांनी सांगितल्याप्रमाणे उतरता जिना होता. समोर चेकर नव्हते. प्लॅटफॉर्मवर अजिबात गर्दी नव्हती. आम्ही चौघे पटकन जिना उतरलो आणि एका रस्त्यावर पोहोचलो. गाडी निघाली तेव्हा आम्ही त्या तरुणांना हात दाखवला. त्या तरुणामुळे आपण सुखाने बाहेर आलो. पत्नी अनुराधा म्हणाली, आपल्या आयुष्यात सुखाचे क्षण देण्यासाठी कोण मदत करेल हे सांगणं अवघड असतं, नाही? चौथी घटना. काळाच्या ओघात आयुष्यात कितीतरी आठवणी वाहून जातात. आपल्याला त्यांचं विस्मरण होतं. पण एका मित्राच्या बाबतीत नागपूर येथे पन्नास वर्षापूर्वी घडलेली घटना माझ्या कायम स्मरणात आहे. मी त्या घटनेचा साक्षीदार होतो. सकाळी आठ वाजता रिक्षावाला फाटकापाशी उभा राहिला. नेहमीप्रमाणे त्याने सायकलची घंटी वाजवली. नायरने आपल्या छोट्या पाच वर्षाच्या मुलीला शाळेत जाण्यासाठी रिक्षात बसवलं. सोबत तिचे दप्तर दिलं. बाबा, आई टाटा. जानकीने हात दाखवला. जानकी शाळेतून येईल म्हणून जानकीची आई सुमारे दुपारी साडे अकरा वाजता फाटकापाशी येऊन उभी राहिली. साडेबारा वाजले तरी रिक्षा आली नाही. ती गडबडली, काळजीत पडली. बाबांना कळवण्यासाठी ती शेजारच्या घरी गेली. काका, फोन करायचा होता. तिने जानकी अजून शाळेतून आली नसल्याचं सांगितलं. फोन मिळताच नायर आपल्या स्कूटरवर कार्यालयातून घरी आले. तोपर्यंत एक वाजला. परिस्थिती समजता दोघेही स्कूटरवर शाळेत गेले. शाळा अकरा वाजता सुटली. जानकी रिक्षाने निघाली होती, वर्ग शिक्षिका म्हणाल्या. नायर पतीपत्नी घाबरले. पोरगी कुठे गेली? रिक्षावाला चांगला माणूस आहे. रिक्षावाल्याचा पत्ता तुझ्याकडे आहे ना, आपण त्याच्या घरी जाऊ, त्याने पत्नीला विचारलं. अहो, घाईत मी पर्स घरीच ठेवली. दोघेही घरी परतले. समोर रिक्षावाला फाटकापाशी उभा होता. बाबू, काय झालं? जानकी कुठे आहे? साहेब, तिला शेजारच्या काकाकडे ठेवलं आहे. ते ऐकता तिची आई तिकडे धावली. बाबू, काय झालं? केव्हाची आम्ही वाट पाहतो, शाळेत जाऊन आलो. सांगतो साहेब, शाळेतून निघालो तर थोड्याच अंतरावर जानकीला चक्कर आली. तिला हलवलं पण उठे ना. मी बाकीच्या पोरांना सोबतच्या रिक्षावाल्याकडे सोपवलं आणि पुढे एक दवाखाना आहे तेथे घेऊन गेलो. डॉक्टरनं तपासलं, सुई टोचली. मी तेथेच थांबलो. ते म्हणाले, पोरीने काही खाल्ले नाही आणि पाणी प्यायली नाही म्हणून चक्कर आली. आता ठीक आहे, घेऊन जा. मी विचारले, पैसा काय देऊ? त्यांनी एक कार्ड दिलं. माझ्या डोक्यावर हात ठेवला, म्हणाले, तिच्या बाबांना दे, तू खूप छान काम केलंस. समोर उभे असलेले काका म्हणाले, नायर, काळजी करू नका, जानकी एकदम ठीक आहे. आता घरी तिला जेवायला दिले आहे, आईशी गप्पा मारते. नायरचे डोळे भरून आले. त्याने एकदम बाबूला मिठीत घेतली.
रसिक हो, परिस्थितीवर मात करणारा नाम्या भेटला. केलेल्या छोट्या मदतीची कायम आठवण ठेवणारा भाजीवाला भेटला. उद्भवलेल्या एका गंभीर प्रसंगात पुढे येऊन मार्ग दाखवणारा तरुण भेटला आणि अचानक आलेल्या समस्येवर न घाबरता योग्य उत्तर शोधणारा रिक्षावाला भेटला. या सर्वांनी योग्य निर्णय घेतले. असे योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यासाठी वयाची अट नसते, शिक्षणाची अट नसते, श्रीमंत असण्याची अट नसते आणि तरी अशा योग्य व्यक्ती योग्य निर्णय घेतात आणि परिणाम होतो समाधानाचे, आनंदाचे, सुखाचे क्षण निर्माण करण्यात. रसिको, नवं वर्ष आलं आहे. या नव्या वर्षात तुम्हा सर्वांना असे असंख्य समाधानाचे, आनंदाचे आणि सुखाचे क्षण अनुभवास मिळो अशी शुभकामना. नमस्कार.